आमच्या ठिकाणी बघा ऊसाला कसलं झालंय बघा, पूर्ण भिजले, पूर्ण भरले बघा, गच्च टच्चम टच्चम झालेलं आहे. मस्तपैकी फुलं बिलं बहरतायत. तुम्हाला सांगायचं कसलं सुंदर गवत आहे बघा. कॅमेरामॅन तिकडे दाखवू शकता कसलं सुपर झाड आहे. मी तर रील काढलेले आहेत बघा. मस्तपैकी ही जरा छोटा आहे, कसं खडकाचा भाग असल्यामुळे एवढं व्यवस्थित नाही आलेला. गवताचं बघा कसले सुंदर सुंदर आहेत बघा. मस्तपैकी तुम्हाला सांगायचं किलबिलतायत पाखरं, कसले किलबिलतायत बघा. त्या साईडला त्या साईडला तुम्हाला सांगायचं बोराचं वगैरे झाड आहे मस्त मस्त. तिकडं त्या तिकडं खूप छान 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 म्हणजे परिसर आहे. पाखरं किलबिलतायत. तुम्हाला सांगायचं फुलं बिलं कसलं सुपर. तुम्हाला सांगा शेतातील वातावरण आहे बघा. म्हणजे मस्तपैकी ऊस कसला आहे बघा, किती मोठा आहे. कॅमेरामन ऊस दाखवा.
गवत बघा गवत.
हा तितली माझी परी कशी माझी उरडी मारते बघा. लाल लाल ड्रेस घालून लाल लाल फुलं कशी उड्या मारते बघा. पिल्लू थांब तिकडं, येऊ नको इकडं साईडला, कसं गवतात नको,
का तूच या नाही
किरड्याची हे भीती असते. येते मी त्या साईडला, थांब. ब्लॉग कंटिन्यू करा. ऊसाचं मस्तपैकी शेत वगैरे दाखवा, खूप छान छान तुम्हाला सांगायचं. तरी पण तुम्हाला सांगायचं
होय.
खूप सुंदर सुंदर
हा.
खूप छान छान आहे.
मम्मा.
हे बघा मी कशी परीसारखी तुम्हाला सांगायचं बघा, गवतातून कशी येते वाट काढत. अय्यो माझं चिखलातून माझा पायच हे गेला. कसलं सुपर झालं बघा, खूप सुंदर मस्त वातावरण आहे, खूप छान छान आहे. बघू शकता, कंटिन्यू करू शकता मस्तपैकी. पाणी पाजायची गरजच नाही, पाण्याला ऑटोमॅटिक पावसाचं पाणी तुडुंब भरलेलं आहे. खूप सुंदर सुंदर सोयाबीन कसं झाले बघा पावसानं. अतिवृष्टी झाली तरी पण मग शेतकऱ्यांचं नुकसान जमलंय पूर्ण, लहानच राहिलंय, त्याला तुम्हाला सांगायचं नुकसानच आहे बघा. अति पाऊस होणं पण म्हणजे लय चांगलं नाही. त्या ठिकाणी तुम्हाला सांगायचं हत्ती ग्रास वगैरे जनावरांना केलेला आहे त्या ठिकाणी. खूप सुंदर सुंदर आहे. पिल्लू सारखं गाणं काय डिस्टर्बच करते सारखं, ब्लॉगच करून देत नाही. तिला नंतर शेतात नाही आणायची, खूप दमवती. तिनं लय आगाऊपणा केला, घरी पण शांत नाही बसत. सुट्टी दिवशी ठेवायची कुठे. ए येऊ नको इकडं, येऊ नको येऊ नको येऊ नको. वाघिणीची पोरगी बघा शोभती का नाही, छोटी वाघीण भेट नाही कशाला, डॉन आहे कशी पण चिखलातून प्रवास काढतीच बघा.
हे नाही चिखलात.
बघा परी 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 बघा. पिल्ल्या चालू का? हा झाड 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 पाय पाय झाड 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 झाड. काय गरज होती का इकडं इतकं नाजूकपणे यायचं का इकडं थकलंय का? शांत बसावं एका कडेला, मम्मीचं काम चालू आहे. अजिबात कुठली गोष्ट ऐकायची.
अवा पाटाचे झ झ पाणी.
पाटाचं झुळझुळ पाणी मस्तपैकी
फटाचा इथं फाट चालू आहे. तुम्हाला वाटायचं
मस्तच आहे ना ऊस, कसला सुपर आलाय. अजून थोडासा अजून हे झाला ना कारखान्याला जातोय बघा.
ऊस ऊस अशा ऊसाच्या लोंब्या अशा एवढ्या जाड.
पंधरा सोळा कांड्या झाल्या ना मग जातोय बघा कारखान्याला. अजून तसा लहानच आहे. कमीत कमी बघा महिनाभर तरी पाणी पाजायची गरज नाही.
चलो
मस्तच आहे. गवत वगैरे बघा सुंदर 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 आहे. चल पिल्या, हळू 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 चल, चिखलातून घसरशील. चल बाहेर बाहेर चल. मी तुला गवताच्या बाहेर तिकडे एका कडेला विहिरीच्या कडेला तिथं बसायला सांगितलेलं, तिथं काय नाही, तिथं मुद्दाम करते का तू? चल बाहेर,
तू येत नाहीस आणि मला कशाला?
यायला लागली, चल मी आलेच बघ. बाय. आवडला असेल तर सगळेजण meri jurny चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करू शकता.